नमस्कार, मी Pooja Navale स्वागत करते तुमचं तुमच्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जो मागच्या व्हिडिओला खूप सारं प्रेम दिलं, असंच प्रेम देत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओना आणि शेअर करा. तर आजचा आपला विषय असा आहे ना की आपल्या बऱ्याचशा मैत्रिणींना आपल्याला आरी वर्क करायचं आहे, पण आरी वर्कसाठी जे मटेरियल लागतं ना तेच अवेलेबल होत नाही. तर त्यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. मीशोवरती सर्च केलं ना आरी मटेरियल किट की तुम्हाला भरपूर सारे ऑप्शन येतील. मग त्याच्यामध्ये जो तुम्हाला आवडेल, तुमच्या बजेटमध्ये बसेल किंवा तुम्हाला असं ओके वाटेल तो तुम्ही मागवून घ्या. मी स्क्रीनशॉट लावते म्हणजे तुमच्या लक्षात येईल मी काय म्हणते. त्या वेगवेगळ्या प्रकारामध्ये वेगवेगळे किट आहेत, तर त्यानुसार किमती पण कमी जास्त होत असतात. तर तुम्हाला जो आवडेल, तुम्हाला जो परवडेल तो तुम्ही किट घ्या आणि आरीवर्कला सुरुवात करा. आरीवर्क हा फक्त प्रॅक्टिसचा विषय आहे, म्हणजे जेवढी तुम्ही प्रॅक्टिस कराल ना तेवढंच तुम्हाला फायदा. आणि हल्ली कसं आहे, क्लास निघालेले आहेत भरपूर सारे आणि फीज पण भरपूर आहे क्लासची. कोण 3500 घेतं, कोण 4000 घेतं, कोण 5000 घेतं महिन्याची फी फक्त. मग तीच फी तुम्ही ह्या अशा किटमध्ये वापरा, म्हणजे जेणेकरून असं मटेरियल घ्या, त्या फीमध्ये तुमचं असं शिकून पण होईल. आणि ऑनलाईन तरी काय करणार आहेत त्या शिकवणाऱ्या, तुम्हाला व्हिडिओज पाठवणार आहेत, तर तुम्ही त्या यूट्यूबवर बघा किंवा माझ्या व्हिडिओ बघा आणि शिका. आता हे शिकल्यामुळे काय होतं, एक ब्लाऊजची किंमत साधारणतः 1000च्या वरती असतं. जरी तुम्ही इतरांचं कोणाचं काम केलं नाहीत तरी पण तुम्ही स्वतःचं वर्क करून तुमचे स्वतःचे पैसे वाचवू शकता. त्याच्यामुळे मग असं किट मागवा आणि शिका आणि तुम्ही बिझनेस पण करू शकता, पुढे दुसऱ्या ऑर्डर्स घेऊ शकता दुसऱ्यांच्या. आणि जर नाहीच ऑर्डर घ्यायची असतील किंवा मग ते स्वतःचंच वर्क करून तुम्ही स्वतःचेच पैसे वाचवू शकता. त्याच्यामुळे असं शिका तुम्ही. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आरी गाठ किंवा त्यालाच आपण म्हणतो end knot. तर end knot टाकण्यासाठी मी आधी बेसिक चेन स्टिच टाकून घेते. कोणतीही स्टिच टाकताना आपण एक बॅक साईडला टाका नक्की टाकतो, त्याच्यामुळे आपण ना जी स्टिच करतो ती फिक्स होते. चला आपण चेन स्टिच टाकूया.
आता बघा, end knot टाकताना काय करायचं, हा पहिला टाका आहे तो थोडा मोठा काढायचा, त्याच्याच मधून दुसरा एक टाका काढायचा आणि दुसऱ्या टाक्याच्या बरोबर मधून पहिला टाका ओढायचा. बघा आता हा आपला दुसरा टाका आहे, त्याच्या बरोबर मधून पहिला टाका आहे ना, हा पकडायचा आणि खालून ओढून टाकायचा. आता हे काही वेळा ही गाठ राहते ना, त्याच्यामध्ये अशी हा टाका बाहेर राहतो, त्यासाठी काय करायचं, पुन्हा एकदा चेन स्टिच टाकायची आणि जशी गाठ आहे ना तशी मारून आतमध्ये ओढायची. पुन्हा एकदा दाखवते मी. दुसरा टाका काढला तर दुसऱ्या टाक्याच्या बरोबर मधून पहिला टाका ओढला, खेचला. व्हिडिओ आता एंड करते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असंच तुमचं प्रेम भरभरून देत राहा.